मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारी. मित्रांनो, महत्वाची अपडेट. महाराष्ट्रातील एक सर्वात मोठा पक्ष अखेर फुटीच्या उंबरठ्यावरती. जवळजवळ 32 आमदारांना घेऊन हा मोठा नेता पक्षप्रवेशाच्या तयारीत. पडद्याच्या मागे संपूर्ण तयारी झाली. कोण आहेत आमदार आणि कोण आहे तो मंत्री? मित्रांनो, कॅबिनेट मंत्री आपली संपूर्ण राजकीय खेळी, आपला संपूर्ण राजकीय अनुभव लावतोय पणाला. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. आपणाला माहीत आहे की महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 3 वर्षापासून कशा प्रकारे ढवळून निघालंय. महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय संस्कृती सर्वांनाच माहीत होती. मात्र आता संस्कृती पूर्णपणे बिघडली असून या राजकीय नेत्यांनी महाराष्ट्राच्या संपूर्ण संस्कारशीलतेला पूर्णपणे पाठीमागं टाकले आणि अशाच प्रकारची राजकीय खेळी मित्रांनो, महाराष्ट्रात कधी कोणता पक्ष कोणत्या दावणीला जाईल किंवा कोणता आपला विचार सोडून कोणासोबत युती करेल किंवा कोणते आमदार कोणते मंत्री कुणासोबत जातील हे आताच्या घडीला कोणीही सांगू शकत नाही. एकनाथ शिंदे मात्र याच्यामध्ये पुरते अडकल्याचं चित्र आहे. तिकडे देवेंद्र फडणवीस यांची कात्री तर इकडे उद्धव ठाकरेंचा दबदबात आवाज. या सगळ्यांमध्ये शिंदेचं मात्र या शिवसेनेचं खूप मोठं नुकसान सध्या होऊ घातलं आहे. महाराष्ट्रामध्ये केंद्रात देखील आता शिंदेची भाजपला गरज नाही, राज्यात तर शिंदे सेनेला कुठे सुद्धा वाव नाही. त्यामुळे आता या पक्षाची गरज नसल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पक्षफोडीला उधाण आलंय. कोणत्या नेत्याला आपण स्वतः उपमुख्यमंत्री झालेलं, मुख्यमंत्री झालेलं आवडणार नाही. ज्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी तुम्हाला शाखा प्रमुखापासून ते नगरविकास मंत्र्यांपर्यंत दिलं, त्याच शिवसेनेचे 2 तुकडे तुम्ही करू शकता. तर तुमच्यातीलच एका पक्षाला, एका नेत्याला आपण सर्वोच्च पदावरती गेल्याचं का आवडणार नाही याचा विचार आपण याच्या अगोदर कधी केला होता का? हा देखील या ठिकाणचा सर्वात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, मग कोणते आहेत आमदार आणि कोणता आहे नेता तो राज्याच्या राजकारणाला ढवळून काढतोय आणि आगामी काही दिवसात तो या सगळ्या आमदारांना घेऊन पसार होतोय.
मित्रांनो, शिवसेना तशी महाराष्ट्राचा श्वास आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अतिशय त्याचं ग्रास लेवलला, ग्रास रूटला जबरदस्त काम आहे. ते शिंदेंना जमलं नाही शिवसेना तोडायला, म्हणून ठाकरेंच्या नादी लागणं आपला वेळ घालवणं आहे असं सध्या शिंदे सेनेला वाटू लागलं आहे. नेत्यांना फोडलं, आमदारांना फोडलं, परंतु ग्रास रूटला जे कार्यकर्त्यांचं जे जाळ आहे ते फोडण्यास शिंदेंना मोठं अपयश आल्याने ठाकरेंना बाजूला सारायचं, ठाकरेंच्या नादी लागायचं नाही असा सध्या काही नेत्यांना त्यांनी इशारा दिला आहे. याच वेळी मित्रांनो, एक मोठा नेता भाजपासोबत जाण्याच्या तयारीमध्ये आहे, परंतु इथे मात्र भाजप त्याला उपमुख्यमंत्रीपद तेच तो नेता मागतोय. भाजपा म्हणते सगळे आमच्या पक्षातच या. इथपर्यंत ही बोलणी झाली असून त्या आमदारांची संख्या मात्र समजली, मात्र नावं देखील अजूनपर्यंत आलेली नाहीत. म्हणजेच भाजपा या मोठ्या पक्षांचा राजकीय खेळ करण्याच्या तयारीमध्ये आहे. जरी तुमच्याकडे 50च्या वरती आमदार असले तरी देखील अर्धे आमदार जर येत असतील तर बाकीचे आमदार उद्धव ठाकरेंच्या गटात जाणार आणि त्या ठिकाणी आपली राजकीय पोळी भाजून ठाकरेंना आपलं जवळ करण्याचा प्रयत्न करणार. इथपर्यंत सध्या महाराष्ट्राचं राजकारण येऊन पोहोचलंय. आणि मित्रांनो, इथे मात्र त्या पक्षाची नावं लवकरच बाहेर पडतील. भाजपने आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रित येत ह्या कार्यक्रम केल्याचं सध्या सगळीकडे जाणवतंय. त्यामुळे शिंदेगटाची आता खूप मोठी गोची महाराष्ट्रात सुरू झाल्याचं चित्र आहे.